स्वागत करत आहे. विद्यार्थ्यांनो, या अगोदर आपण सर्वांनी कधी रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, मात्र आज प्रत्यक्षितपणे आपण सर्वजण रायगड किल्ला हा पाहणार आहोत. बघा, पाहिला काय अगोदर, याच्या अगोदर रायगड किल्ला? मात्र आज आपण सर्वजण प्रत्यक्षितपणे रायगड किल्ला पाहणार आहोत. रायगड किल्ला हा पूर्णपणे बघायचं म्हटलं तर दोन ते तीन दिवस लागतात, एवढा मोठा किल्ला असेल. रायगडाचा टोटल एरिया बाराशे एकरचा आहे. वरचा पठार भाग शंभर एकर मध्ये पसरला आणि त्या पठार भागातील बाले किल्ल्याचा परिसर आपण एक सव्वा ते दीड तासामध्ये पाहणार आहोत. पूर्ण रायगड बघायचं म्हटलं तर रायगडाची चार टोकात, पूर्वेला भवानीचं टोक, पश्चिमेला हिरकणी कडा, दक्षिणेला कालकाई खलगानी, उत्तरेला टकमक टोक अशी रायगडाची चार टोकात पहा. चारही टोकं जर बघायचे म्हटलं तर दोन ते तीन दिवस लागतात, एवढा मोठा किल्ला आहे. रायगड किल्ला हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड, पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यात. राजगड तुम्ही सर्वांनी पाहिला असेल किंवा नसेल, पाहिला का राजगड? राजगड हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी पुणे जिल्हा वेल्हा तालुक्यात आणि रायगड हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे. महाराज हा गड आपल्या ताब्यात घेण्याच्या अगोदर या रायगडास पूर्वी चौदा नावाने ओळखला जात असे सर. त्यांना रासीबटा, झिब्रेटर, विस्लामगड अशा अनेक नाव होती. मात्र ज्यावेळेस आपल्या महाराजांना हा रायगड आपल्या ताब्यात घेतला त्याच वेळेस या रायगडास रायरीचा डोंगर असं म्हटलं जात असे. याला रायरीचा डोंगर आणि याच्या दक्षिण भागाला म्हणजे गडाच्या मागच्या बाजूला उंच डोंगर आहे, डोंगराचं नाव भुईरीचा डोंगर. सर रायरी आणि भुईरी हे दोन उंच डोंगर जावळीचा चंद्रराव मोरे म्हणजे आदिलशाहीच्या सरदाराच्या ताब्यात होते. पहा, हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड. राजे राजगडावर असताना राजांचे पंत म्हणजे मोरपंत पिंगळे हे राजांना सतत म्हणे की महाराज कोकणात एक डोंगर आहे, हा डोंगर आपण आपल्या ताब्यात घेऊया. रायगड कोकणामध्ये मोडतो. पहा, एके दिवशी पंत महाराज हिरोजी इंदुलकर या रायरीच्या पायथ्याला आले आणि आपल्या राजाने चारी बाजूने रायरीच्या डोंगराची पाहणी केली. सर राजाने रायरीच्या डोंगराला पाहिलं आणि रायरीच्या डोंगराने राजांना पाहिलं. आपल्या राजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काय उद्गार पडले की पंथ राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दिडगा उंच. चौतर्फा गडाचे कडे म्हणजे चारी बाजूने गडाचे कडे जर आपण पाहिले तर तासल्याप्रमाणे गाव दिडगा उंचात. प्रजनकाली कडावर कधी गवत उगवत नाही, म्हणजे पावसाळ्यात या कड्याच्या दगडावर जास्त गवत उगवत नाहीये. धोंडा ताशी बेकाचा दौलताबाद पृथ्वीवर चकोटगड खरा दौलताबाद औरंगाबादला किल्ला म्हणजे संभाजीनगरमध्ये. दौलताबादचे दशगुणी उंच आयसे देखील महाराज संकृष्ट झाले आणि बोलले की तख्ताच जागा हाच गड खरा करावा तर तख्त म्हणजे राजधानी. आपल्या महाराजानं राजधानीसाठी रायरीच्या डोंगराची निवड केली. रायरीचा डोंगर जसं गुलाबाचं फुल एका कळीपासून तयार होतं तसा रायरीचा डोंगर विद्यार्थ्यांनो एका खडकापासून तयार झालेला आहे. रायरीच्या डोंगराला आपण चारी बाजूने पाहिलं तर कोणती सह्याद्रीची पर्वतरांग ही अटॅच नाहीये. गुलाबाचं फुल जसं एका कळीपासून तयार होतं तसा रायरीचा डोंगर एका खडकापासून तयार झालेला आहे. रायरीचा डोंगर म्हणजे हा खडक, हे गुलाबाची कली आहे, गुलाबाची कली आहे आणि कलीच्या चारी बाजूला उंच उंच डोंगरात या डोंगरांना सह्याद्रीच्या पर्वतरांगा म्हटलं जात आहे. आपण जर चारी बाजूने पाहिलं तर रायरीचा डोंगर हा एकदम ताशीव कडा आहे. रायगडावर जर पायी येण्याचं म्हटलं तर एकच रस्ता, गडाचा मुख्य गेट महाद्वार, तिथूनच गडावरती एंट्री होते. राजाने हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून या रायरीच्या डोंगराची निवड केली. तर रायरीचा डोंगर जावळीचा मोऱ्यांच्या ताब्यात, जावळीचं खोरं प्रतापगडाच्या पायथ्यापासून उत्तरेच्या कोकण द्वीपापर्यंत रायगडाच्या चारी बाजूने लागणार घनदाट जंगल, जावळीचं खोरं घनदाट जंगल आहे. जावळीच्या खोऱ्यात अशी म्हणा की आपल्या डोईच्या केसामध्ये लू जर त्या अस्वलाच्या केसात सोडली ती सापडू शकेल, पण जावळीच्या खोऱ्यात बलाढ्य देहाचा हाती सोडला तो सापडणार नाही. सूर्याचं किरण सुद्धा जमिनीवरती पोहोचत नाही एवढ्या घनदाट जंगलात जावळीचा मोरे राहत होता आणि आपल्या राजाने पंधरा मे सोळाशे छप्पन ला जावळीच्या मोऱ्यांकडून युद्ध करून हा रायरीचा डोंगर आपल्या ताब्यात जिंकून घेतला. पंधरा मे सोळाशे छप्पन ला रायरीचा डोंगर आपल्या ताब्यात जिंकून घेतला आणि ज्यांनी हा गड बांधला त्यांचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. या इंदुलकराने चौदा वर्षात रायरीच्या डोंगराला अतिभव्य रायगड बनवला. विद्यार्थ्यांनो, सर्वांना प्रश्न पडतो की चौदा वर्ष लागली गड बांधायला, चौदा वर्षात सर गडावर एवढं काय बांधलं आपल्याला प्रश्न पडतो. तर चौदा वर्षामध्ये इंदुलकराने रायरीच्या डोंगरावर भली मोठाले अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आणि साडेतीनशे बिल्डिंग चौदा वर्षात बांधलं. बघा, आता आपण बांधकामामध्ये सिमेंट आणि वाळू वापरतो. पूर्वीच्या आर्किटेक्टने तीन वस्तू वापरल्या, चुना, गुळ, शिसं या तीन वस्तूंमध्ये हिरोजीने गडाचं बांधकाम केलंय. बांधकामासाठी जो दगड लागला हा खालून आणला नव्हता. रायगडावर भली मोठाले अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, काही खड्डे खोदले, खडक फोडले, त्यातील जे दगड निघाली ती बांधकामाला वापर केला. म्हणजे एका दगडात रायरीच्या डोंगरावर राजाने दोन पक्षी मारले. याचा अर्थ असा होतो, गडावर पाण्याचा साठाही झाला, बांधकामांसाठी दगडाचा उपयोग झाला. सोळाशे छप्पन ला इंदुलकरांनी गडाचं बांधकाम स्टार्ट केलं. छप्पन ते सत्तर चौदा वर्षात पूर्ण रायरी बांधली आणि याच रायरीला रायगड नामंत्रण हे चोवीस सप्टेंबर सोळाशे सत्तर ला ठेवलं. आज रोजी रायगड नावाने ओळखला जाणारा हा गडेला रायगड म्हटला जात आहे. विद्यार्थ्यांनो, ज्या ठिकाणावर तुम्ही गाडी पार्किंग केले तिथून इथपर्यंत रायगडाच्या हाईट तेराशे पंच्याहत्तर फूट म्हणजे साडेसातशे मीटर उंचावरती आता आपण उभे आहोत. बघा, समुद्र सपाटीपासून हाईट दोन हजार आठशे एकावन्न फूट, बाराशे एकरचा पूर्ण गड आहे. सर्वप्रथम आपण सर्वांनी गडाच्या मागच्या बाजूने गडावर तुम्ही आलात, गडाच्या मागच्या बाजूने आपण गड बघायला स्टार्ट केलेला आहे. गडावर तुम्ही रोपवेला नाईन्टी सिक्स शहाण्णव मध्ये रोपवे प्रकल्प बनवला गेला. रोपवेने तुम्हाला गडावरती पाच मिनिटांमध्ये सोडलं, ट्रॉलीत बसला, ट्रॉलीने तुम्हाला गडावर पाच मिनिटांमध्ये सोडलं, सोडलं की नाही? तर रायगडावर जर पायी येण्याचं म्हटलं तर दोन हजार पायऱ्यात एक दीड तास लागतो आपल्या चढण्याच्या स्पीडवरती असतं. ही रायगडाची पुढची बाजू, ही रायगडाची मागची बाजू. आता आपण ज्या एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढून वरती आलो, ह्या दोन हजार सात मध्ये आर्कोलॉजिकलने पायऱ्या बांधलेल्या आहेत. आणि त्या पायऱ्या चढल्याच्या नंतर मध्यंतरात दोन्ही भिंतींच्या मध्यभागातून ज्या आपण पायऱ्या चढल्या त्या शिवकालीन पायऱ्या आहेत. ब्लॅक कलरच्या दगडाच्या ज्या पायऱ्या होत्या त्या आपल्या राजांच्या काळातल्या आहेत. आणि ज्या दरवाजातून आपण सर्वांनी आतमध्ये एंट्री केली पहिली, त्या गेटचं नाव आहे मेना दरवाजा. मेना म्हणजे मेना दरवाजा नाहीये. रायगडावर जे लोक पायी दोन हजार पायऱ्या चढून येतात त्यांना गडाचा मुख्य गेट महाद्वार गडाच्या पुढच्या बाजूला बघायला भेटतो. मेना म्हणजे काय तर मेना म्हणजे डोली. लग्नामध्ये दुल्हन असते बघा. मेना आणि पालखी सेम्यात फरक फक्त एवढाच आहे. मेना हा पॅकबंदीच असतो आणि पालखी ओपन असते. मेना स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. आपल्या राजांचा राण्या राज्यघराण्यातील स्त्रिया मेण्यात बसून सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी त्या गेटमधून येणं जाणं करायच्या, त्याला मेना गेट. या मेना गेटच्याच विरुद्ध दिशेला समोरच्या बाजूला गेट पालखी दरवाजा, पालखी पुरुषांसाठी होती. रायगडावर जे लोक पायी दोन हजार पायऱ्या चढून येतात ती पालखी गेटमधून किल्ल्यामध्ये एंट्री करतात. मात्र मेन एंट्रन्स पुढे पुढे गेल्याच्या नंतर आपण पाहणार आहोत. सो पालखी गेट आणि मेना या दोन गेटच्या मध्य भागात एक लाईन मध्ये एकाला एक लागून एक लाईन मध्ये सलंग अशी भली मोठाली सेम टू सेम इथे सहा दालनं आहेत. विद्यार्थ्यांनो, हा एवढा मोठा एका राणीचा एक महल, असे एकाला एक लागून एक लाईन मध्ये सहा राण्यांचे सहा महल. आता आपण जर कल्पना केली तर एवढं मोठं आपलं घर नसतं. पहा, एका ह्याच्यात जर पाहिलं एक टावर उभा राहू शकतो. पहिला चौथा राणीचा सदरा, दुसरा चौथा बेडरूम, तिकडे खिडकीत हवा करण्यासाठी आतमध्ये पूर्वीचे इंडियन टॉयलेट. आता आपल्या सर्वांच्या घरी टॉयलेट असतात चिंच भांड्याच्या मातीचे. साडेचारशे वर्षापूर्वी दगडात कोरलेले टॉयलेट आज रोजी रायगडावर राणी मळामध्ये बघायला भेटतात.
विद्यार्थ्यांनो, ब्रिटिशांनी टॉयलेट वापरले म्हणून आज रोजी आपण सर्वजण वापरतो, बरोबर ना? मात्र सर्वांचं चुकीचं, आपल्या राजांनी टॉयलेट वापरले म्हणून आज रोजी आपण सर्वजण वापरतो. कारण रायगडावर ब्रिटिश आले, ब्रिटिशांनी रायगडावरच्या टॉयलेटची कॉपी केली, त्यांना दगडामध्ये टॉयलेट बनवता नाही आले म्हणून त्यांनी मातीत बनवलेले पूर्ण देशात लॉन्च केले. रायगडावरच्या खूप का अशा वस्तू आहेत की ज्यांची कॉपी ब्रिटिशांनी केली त्याच वस्तू आपल्याला रिव्हर्समध्ये विकलेल्या आहेत. तर साडेचारशे वर्षापूर्वीचे इंडियन टॉयलेट आज रोजी रायगडावर राणी महालामध्ये बघायला भेटतात. विद्यार्थ्यांनो, आपल्या राजांच्या आठ राण्या होत्या, नाव बघा: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई आणि सकवारबाई. प्रश्न पडतो, महाराजांना आठ राण्या आपल्या आवडीसाठी केल्या होत्या की काय? तर आपल्या राजांनी आठ राण्या आवडीसाठी केल्या नव्हत्या. आपल्याकडे हिंदवी स्वराज्य कमी होतं, आपलं हिंदवी स्वराज्य वाढवावं, स्वैरी संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी आठ गावातील नामवंत सरदारांच्या पोरींशी लग्न केले. त्यापैकी रायगडावर ते सहा राण्या राहत असे. सहा राण्यांचे सहा महल इथे रायगडावर एक लाईन मध्ये बघायला भेटतात आणि बाकीच्या दोन राण्या, एक राणी पुतळाबाई पाचाला जिजामातांच्या सेवेला राहत होत्या आणि सईबाई राजगडला. संभाजी महाराज लहान दोन वर्षाचे असताना सईबाईंचं राजगडावर निधन झालं, त्यांनी काय रायगड पाहिला नाही. एका राणीचा एक महल एकाला एक लागून एक लाईन मध्ये सहा राण्यांचे सहा महल बघायला भेटतात. मध्यंतरात आपण विटांच्या भिंती पाहतो. पूर्वी ह्या भिंती नव्हत्या. रायगडावर जेवढे विटांचं बांधकाम आहे, पेशवेकालीन दगडी बांधकाम शिवकालीन, सतराशे तेहतीस मध्ये पहिले बाजीराव पेशवे पुण्यातले आणि रायगडावर दहा वर्ष राज्य केलं होतं. विटांचं बांधकाम पेशवेकालीन, दगडी बांधकाम हे शिवकालीन आहे. गड पाहता सर्व शिवभक्तांच्या मनात पहिली शंका उपलब्ध होते. शंका म्हणजे अशी आहे की पूर्वी गडावर वरून काही छत होतं की नव्हतं, गड पूर्वी असं ओपन होता की काय? तर साडेचारशे वर्षापूर्वी रायगड किल्ला हा वरून पूर्णपणे पॅक आणि बंदिस्त होता सर. सागवानी लाकडं, खप्पर, त्या नळीची गोल मातीची कौलं होती. बँगलोर स्टाफ छत होतं पूर्वी किल्ल्यावर. दहा मे अठराशे अठराला इंग्रज अधिकाऱ्यांचे दोन ब्रिटिश अधिकारी कर्नल प्राथर मेजरॉल या दोन अधिकाऱ्यांनी अठराशे अठराला खालच्या पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावर ज्यावेळेस तोफांचा मारा केला त्यावेळेस रायगडावर जेवढं छत होतं इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा ते बारा दिवसात जळून राख झालं म्हणून गडावर काही छत पाहता येत नाही. साईडच्या पडलेल्या भिंती मध्यंतरात पण एक चौथरे बघायला भेटतात. विद्यार्थ्यांनो, आपण सर्वांनी जर राजस्थानमधील गडकिल्ले पाहिले तर पूर्वी जसे होते तसेच्या तसे शाबित आणि सुरक्षितपणे बघायला भेटतात. आपल्या महाराष्ट्रातील किल्ले पाहिले तर संपूर्ण उद्ध्वस्त बघायला भेटतात. याच्या मागचं कारण काय की त्या राजस्थानमधील गडकिल्ले शाबित आणि आपल्या महाराष्ट्रातील किल्ले उद्ध्वस्त का? तर याच्या मागचं एकमेव कारण आहे. कारण म्हणजे असं की राजस्थानमधील राजे होते, ब्रिटिशांना शरण गेले म्हणून त्या राजस्थानमधील गड किल्ले शाबित आणि महाराष्ट्रातील किल्ले उद्ध्वस्त का? तर महाराष्ट्रामधील मराठे राजे होते, मराठीनं अखेरपर्यंत कोणासमोर झुकले ना वाकले म्हणून शेर म्हटला जातो, गाचल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठा विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. मराठे हे अखेरपर्यंत कोणासमोर झुकले ना वाकले म्हणून ब्रिटिशांनी अखेरला महाराष्ट्रातील गड किल्ले उद्ध्वस्त केले. तर बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. साडेचारशे वर्षापूर्वीचे इंडियन टॉयलेट आतून बघून या, मग आपण पुढच्या पॉइंटला पुढे जाऊ.
हे काय, हे सगळे टॉयलेटच आहे. आता बाटल्या टाकल्या त्याच्यात टँकवर.
होय. आपण चांगलं काय ठेवलंय?